सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीचा धुरळा उडाला आहे. या निवडणुकीत अनेक इच्छुक पैलवानांनी दंड थोपटत उमेदवारी अर्ज भरला आहे. पण कोणता नेता कोणाला फडात उतरवणार याचा अजून अंदाज भल्या भल्या नेत्यांना येईना झालाय. पण विक्रमी उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यामुळे पॅनल कसं होणार याचा देखील अंदाज कोणाला नाही. पण या दरम्यान दिलीप मानेंच्या संपर्कात एक बडा नेता आल्याची माहिती समोर येत आहे. भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी हे दिलीप मानेंच्या विरोधात सर्वपक्षीय आघाडी तयार करत असल्याचं बोललं जातं. या आघाडीला नेत्यांचा मोठा प्रतिसाद देखील मिळत असल्याची माहिती मिळत आहे. या दरम्यान माने यांच्या संपर्कात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा नेता आला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अविनाश मार्तंडे हे सोलापूर कृषी बाजार समितीच्या निवडणुकीसाठी सहकारी संस्था मतदारसंघातून, तर त्यांच्या पत्नी ज्योती अविनाश मार्तंडे या सहकारी संस्था महिला राखीव मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मार्तंडे यांनी माजी आमदार दिलीप माने यांची भेट घेऊन सोबत येण्याची इच्छा दर्शवल्याचं बोललं जात आहे. यामुळे माने यांची ताकद आणखीन वाढली आहे.